श्री स्वामी समर्थ. सर्वांना कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. आज आहे शुक्रवार, श्रावण महिन्यातील दुसरा शुक्रवार आणि वरदलक्ष्मी व्रतसुद्धा आहे आज. जीवती मातेचीही आपण शुक्रवारी पूजा करतो. शुक्रवारची सेवा म्हणजे सर्वप्रथम माझी सेवा स्टार्ट होते मुख्य दरवाजापासून. मुख्य दरवाजाला मी छान स्वच्छ पुसून घेतलं. त्यानंतर मी हळदी कुंकूचं छान स्वास्तिक काढून घेते.
ते पण जसं तू बनवताना जातो ना, तसंच डॉट टाकायचा. म्हणजे एकाला इकडे या साईडला नाही, अर्ध नाही. झालं.
आता दर शुक्रवारी माझं असतं उंबरठ्याला हळदीचं लेपन. हळदीच्या लेपन लावल्यामुळे खूप छान अनुभव येतात. माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा असावी, आपल्या घरात त्यांचा वास असावा म्हणून आपण दर शुक्रवारी हळदीचा लेपन करायला पाहिजे. काही शुभकार्य असतो किंवा पूजा असेल आपल्या घरात तर नक्की तुम्ही हळदीचा लेपन करा. खूप छान पॉझिटिव्हिटी येते घरामध्ये. तुम्ही करून बघा, अनुभव नक्की येईल. आता हळदीचं लेपन कसं तयार करायचं? एक चमचा हळद, अर्धा चमचा चंदन पावडर टाकायचं, त्यात अर्धा चमचा गोमूत्र टाकायचं आणि गुलाबजलनी छान त्याची पेस्ट करून घ्यायची. तुम्ही थोडंसं अत्तरही टाकू शकता, छान सुगंध येतो त्यामुळे. किंवा फक्त गोमूत्र आणि हळद टाकून त्यात पाण्याने छान त्याची पेस्ट करून घ्यायची. पूर्वी कसं शेणाने घर सारवलेलं जा जातं तसं आपण छान हळद हळदीचं लेपन सारवून घ्यायचं उंबरठ्याला. त्यानंतर छान उंबरठ्यावरती रांगोळी काढायची. मी दोन्ही बाजूला छान स्वास्तिक काढून घेते. आता लक्ष्मी जी पावले आहेत त्यांच्यावर हळदी कुंकू लावून घेते. आता दोन्ही साईडला फूल वाहून घेते.
त्यानंतर आपल्याला छान दीप ओवाळून घ्यायचे, धूप ओवाळून घ्यायचे आणि उंबरठ्याला नमस्कार करायचा. माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की तुमचा वास सदैव माझ्या घरात असो, माझ्या घरात सुख, समाधान, शांती नांदो.
त्यानंतर सुरुवात होते गॅसची, आपल्या गॅस चुल्याची सेवा. गॅस ओटा आपला सर्व स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर गॅसच्यावर जर तुमच्याकडे भिंती असेल समोर, तर माझं कसं गॅसचा पाटा आहे तर त्याच्यावरतीच मी करते. तुम्ही भिंतीवरती छान स्वास्तिक काढा हळदी कुंकूने. त्यानंतर गॅस चुल्यावर सुद्धा हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून त्यांना पण धूप दीप अर्पण करून नमस्कार करा.
अन्नपूर्णा माता अशीच सर्वांना सुखी ठेव.
त्यानंतर माझी सुरुवात होते आपली देवांची नित्यसेवा. छान स्वामींना अभिषेक करून सर्व देवांना हळदी कुंकू अक्षदा वाहून नमस्कार करून.
श्रावण महिन्यातील दर शुक्रवारी आपण जिवती मातेची पूजा करतो.
जिवती माताच्या चित्रावर दुर्वा, आग्र्याची माळ, कापसाचा वस्त्र लावून पहिल्या गणपती बाप्पाची आपण स्थापना करूया. गणपती बाप्पाला हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून त्यांना दुर्वा अर्पण करून त्यांना गूळ आणि खोबऱ्याचा नैवेद्य दाखवूया. आता जिवती मातेच्या फोटोवर बृहस्पती, नागनरसोबा, परत जिवती माता, बृहस्पती यांना सर्वांना आपण हळदी कुंकू लावून घेऊया. कापसाचा वस्त्र अर्पण करूया आणि दुर्वा आणि अगाऱ्याची माळ अर्पण करायची आहे.
फूल अर्पण करूया. फुटाण्यांचा नैवेद्य दाखवून धूप ओवाळून त्यांना नमस्कार करूया आणि मग जिवती मातेची कथा वाचायची आहे आणि जिवती माताची आरती करायची आहे.
जर जीवती के देवी बालयुक्ते प्रमोदिनी, रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते.
कथा वाचून झाल्यानंतर जिवती मातेची आरती म्हणायची आहे. ही पूजा संतती संरक्षणासाठी केली जाते. जिवती मातेची आरती झाल्यानंतर त्याच दिव्याने आपल्या मुलांवर औक्षण करायचं आहे. त्यांना हळदी कुंकू ओवाळून छान औक्षण करून घ्यायचं आहे.
सर्व सेवा झाल्यानंतर मी स्वयंपाकाला लागली. कणिक मळून छान चपाती भाजी केली. संध्याकाळचं जेवण. चपाती आणि ढोबळी मिरचीची भाजी बटाटा टाकून बनवली.
श्रावण महिन्यातील दर शुक्रवारी आपल्याला जिवती मातेची सेवा करायची असते आपल्या मुलाच्या संरक्षणासाठी. जिथे कुठे आपला मुलगा असेल त्याचं संरक्षण हो, तो सुखी राहो ह्याच्यासाठी आपण ही सेवा करतो. आज शुक्रवार असल्यामुळे मी छान आपल्या गॅस चुल्याची पण सेवा केली, कारण आपल्या किचन म्हणजे आपल्या अन्नपूर्णा मातेचा वास असतो. प्रसन्न झाला आज. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye
पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत.
bye bye.
तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.